नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज एक खूप छान व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी. आपण दररोज देवाची पूजा करतो, देवाला फुलं वाहतो, पण देवाला फुलं वाहिलेली कोणची फुलं वाहिली आपण, कोणची वाहू नये ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. देवपूजा करताना देवाला फुलं वाहणं हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. फुलं वाहिल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि देवपूजेची संपूर्ण फळ आपल्याला मिळते अशीही मान्यता आहे. मात्र फुलं वाहताना काही गोष्टीची काळजी घ्यायला हवी. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. देवी देवतांना फुले व्हावीत, मात्र कळ्या चुकूनही वाहू नयेत. मातीत पडलेली किंवा खराब झालेली फुलंही देवांना चुकूनही वाहू नये. सुकलेली, आधीच वास घेतलेली, कीड लागलेली फुलंसुद्धा अपवित्र मानली जातात. एखाद्याच्या दारासमोरून आणलेली किंवा चोरून आणलेली फुलंसुद्धा किंवा शिळी झालेली फुलंसुद्धा देवतांना वाहू नये. त्याचबरोबर एखाद्या झाडाला ओरबडून तुम्ही फुले तोडली तर तीसुद्धा देवतांच्या चरणी अर्पण करू नये. अशी ओरबडलेली फुलंसुद्धा देवता देवी सु स्वीकारत नाहीत. एखाद्या अपवित्र जागी उत्पन्न झालेली फुलंसुद्धा देवतांना वाहू नये. फुलं नेहमी उजव्या हातानेच तोडावीत आणि देवतांना उजव्या हातानेच व्हावीत. डाव्या हाताने आणलेली किंवा तोडलेली फुलं देवतांना आवडत नाहीत. फुलं कधीही रुईच्या पानाने किंवा एरंडाच्या पानामध्ये गुंडाळून आणू नये, ती वर्ज्य मानलेली आहे. विशिष्ट देवी देवतांना विशिष्ट प्रकारांची फुलं वर्ज्य असतात, ती त्यांना चुकूनही वाहू नये. जसं की भगवान श्रीहरी तुळशींना विष्णूंना तुळशीची पाने आणि कमळ अतिशय प्रिय आहे. मात्र रुई, मा धोत्रा, गोकर्ण, कोरांटी, शिरीष, कनेरी, पुडा, बेलाची पानं ही मात्र चुकूनही वाहू नये. तसंच भगवान शिवशंकर यांच्या बाबतीत रुई, कनेरी, बेलाचे पान, आगाडा, शमी, बकुळा, कमळ, सुगंधित पांढरी फुलं नक्की व्हावीत. मात्र शिवशंभूंना काही फुलं चालत नाहीत, जसं की पळसाचं फूल, कुंदन, मालती, बांध, मका, प्रसंगी, तांबडी कनेरी, लाल जास्वंद, गुलाब, केवडा ही फुलं शिवशंभूंना अर्पण करू नयेत. जी कुंदपुष्प असतात ती शिवशंभूंना फक्त माघ महिन्यात वाहिली जातात. तर तुम्ही एखाद्या देवीची पूजा करत आहेत तर त्या देवीला सोनचाफा, कमळ किंवा लाल फूल अर्पण करावे, त्यामुळे देवी प्रसन्न होते. गणपती बाप्पांना मंदार, दुर्वा, शम्मी, पत्र जास्वंद, सिंदूर, रक्तचंदन या गोष्टी प्रिय आहेत. तुम्ही श्री गणेशांना तुळशीचे पाने वाहू शकता, मात्र फक्त गणेश चतुर्थीला. अन्य कोणत्याही दिवशी गणपती बाप्पांना तुळशीपत्र अर्पण करू नयेत, ते वर्ज्य मानलेली मानण्यात आलेली आहे. देवाला फूल वाहताना ती नेहमी देवाकडे देठ करून व्हायची असतात. जर तुम्ही बेलाचं पान वाहत असतात ते बेलाचं पान पालथं घालून घालावं. दुर्वाचं सुद्धा शेंड्या आपल्याकडे ठेवून देवाला अर्पण कराव्यात. इथून पुढे देवतांना फुलं वाहताना या गोष्टीची आपण नक्कीच काळजी घेऊया. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. खूप खूप मनातून धन्यवाद.